नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. मी दीपक पाटील, I T C मार्सचा प्रतिनिधी. आज मी आलो आहे शहादा तालुक्यामध्ये बामखेडे गावात शरद पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. चला, तुम्ही बघू शकता, हे जे केळी आहे, दोन एकरचा प्लांट आहे केळीचा. केळी बघू शकता तुम्ही, एकदम टवटवीत दिसून येत आहे. बघू शकता, निरीक्षण करा, एकदम टवटवीत दिसू शक बघू शकता तुम्ही, दिसून येत आहे आपल्याला. आणि त्यानंतर हे जे बाकीचे झाड आहे, केळीचे झाड आहे, ते झाडं पण बाकीचे जे आहे ते कोरडे झाले आहे. बाकीचे अं, एकदम अं, टवटवीत दिसून येत आहे. तरीसुद्धा आता एक केळी कमीत कमी पंधरा किंवा वीस दिवस राहणार आणि त्यानंतर याची छाटणी होणार आणि परत नंतर आता याच्यावर अं, याच्या जागेवर नंतर दुसरं पीक घेतलं जाईल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि प्लेस्टोअरवर जाऊन I T C मार्टचं ॲप डाउनलोड करा.